शेतकऱ्याचे 250 आंब्याचे झाडे अज्ञात व्यक्तींनी केले उद्ध्वस्त. शहादा तालुक्यातील मध्ये प्रदेश सीमालगत असलेले शहादा गावातील राजेंद्र भंडारी या शेतकरीचे वनविभाग मार्फत दिलेला वनपट्टा क्रमांक 553 मध्ये फळबाग लागवडीसाठी 250 आंब्याचे रोपे बायफ मार्फत दिले असता सदरील शेतकरी यांनी परिश्रम घेऊन जगवली असता मध्य प्रदेश येथील 40 ते 50 अज्ञात व्यक्तींकडून भर दिवसा जोर जबरदस्तीनं सर्व झाडे उपटून नुकसान केले असता सदरील व्यक्तीवर शासनाची कडक कार्यवाही करावी, जेणेकरून गरीब शेतकरीला परत या घटनेला सामोरे जावे लागणार नाही. तसेच सदरील शेतकऱ्यांनी कसेबसे पैसा उभा करून रोपे जगवली असता एवढे नुकसान केले असता त्यांनी कसे जगावे याकरिता त्यांना सदरील व्यक्तीवर कडक कार्यवाही करावी व पंचनामा करून तात्काळ भरपाई मिळावी, अन्यथा सर्व गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचं शहादा गावातील सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांमार्फत मागणी करण्यात आली आहे. MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.
माझे नाव राजेंद्र रेश्मा भंडारी, मी शहाणा गावाचे आहे. माझ्या जागेवर मला शासनाने जमीन वन पट्ट्यामध्ये दिली होती, त्या जागेवर आंबे लावले होते बायो याच्यामार्फत आणि मला माझं खाजगी खर्च 2 ते 2.5 लाख लागलेले. मी कर्ज करून पैसे घेतले होते आणि ते कर्ज कसं फिटायचं या लोकांनी हरण्या गावाच्या सरपंचांनी 30-40 लोकांना घेऊन आले आणि सगळे आंबे काढून दिले.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी असं आहे की मला हे या जागेचे म्हणजे भरपाई मिळावी आणि या जागेचे सरकारमार्फत पण निर्णय घ्यावं, असं सरहद काढून घ्यावं, महाराष्ट्र बांडीवर येते.
पंचनामा झालाय का?
हो, पंचनामा झाला आहे.